मित्रांनो नमस्कार, estudy seven या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा स्वागत करत आहे. आणि जसे की बऱ्याच दिवसापासून तुम्ही रिक्वेस्ट करत होते की सर online class सुरू करा आणि चॅप्टर वाईज सुरू करा, तर त्याच पद्धतीने आपण आता चॅप्टर वाईज सुरू करणार आहे आणि स्टार्टपासून सुरू करणार आहेत. आणि हा जो व्हिडिओ आहे, हा जे चॅप्टर आहे पूर्ण फ्री असणार आहे, तर तुम्ही यूट्यूबवर पूर्ण फ्री पाहू शकता. आणि या चॅनलसोबत राहा, आपल्या मित्रांनाही कळवा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आपण यामध्ये काय काय शिकणार आहोत, तर गणित आणि बुद्धिमत्ता हे जे दोन्ही विषय आहेत, तर दोन्ही विषयातला आपण विस्तृत शिकणार आहोत. जर आपण गणिताचा जर अभ्यासक्रम बघितला तर त्याच्यामध्ये संख्या व संख्याचे प्रकार हे बघणार आहोत. त्यानंतर समविषम संख्या, त्यानंतर रोम रोमन संख्या असते, मूळ संख्या, संयुक्त संख्या, विरुद्ध संख्या, हे जे प्रकार आहेत तर ते यामध्ये आपण बघणार आहोत. नंतर वर्ग व वर्गमूळ याच्या काळ म्हणजे काही सोप्या पद्धती असतात की वर्ग वर्ग आणि वर्गमूळ कसे ट्रिक्सनं काढायचं आणि कोणकोणत्या पद्धती आहे ते आपण बघणार आहोत. तसंच घन व घनमूळ, नंतर गुणाकार भागाकार. जनरली आपण गुणाकार भागाकार करत असतो, पण याच्या काही ट्रिक्स असतात की त्या ट्रिक्सनं जर केल्या तर आपलं अगदी कमी टायमात गुणाकार भागाकार होते आणि अचूक होते, तर ते आपण यामध्ये शिकणार आहोत. तर हळूहळू चॅप्टर वाईज आपण सर्व बघणार आहोत. त्यानंतर गणिताच्या वेगवेगळ्या क्रिया आहेत, विभाज्यतेच्या कसोट्या आहेत. ह्या कसोट्या माहिती असणे फार महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा आपण भाग देत असतो अंश आणि छेदाला, तर तेव्हा कसोट्या जर माहीत असेल तर आपण फास्ट भागाकार तो करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर सरासरी काढणे, नंतर आहे लसावी मसावी, नंतर घातांक, घातांकाचे नियम, समीकरणे कसे सोडवायचे ते बघणार आहोत. वेग, वेळ, अंतर यामध्ये काही रेल्वेचे, नळाचे उदाहरण येतात, काळकाम वेग याच्यामध्ये पण तेच आहे. ठीक आहे. नंतर गुणोत्तर व प्रमाण, वयवारी, त्यानंतर शेकडेवारी, तर हे सर्व आपण बघणार आहोत. त्यानंतर नफा तोटा हे चॅप्टर बघणार आहोत. सरळ व्याज आहे, त्यानंतर चक्रवाढ व्याज आहे, याच्या काही काही वेगवेगळ्या पद्धती आहेत ते बघणार आहोत. घड्याळ आणि वेळ यावरही काही ट्रिक्स आहेत की जसं की घड्याळीमध्ये किती वाजले असेल तर पाण्यातली किंवा आरशातली प्रतिमा काय असेल, त्यानंतर त्या म्हणजे मिनिट आणि जो तास काटा असते तर त्यामध्ये किती अंशाचा कोन राहील, तसे उदाहरणं आपण यामध्ये शिकणार आहोत. त्यानंतर कालमापन, कॅलेंडर, किती म्हणजे त्याचं वय किती असेल किंवा किती वर्षानंतर कोणता वार येईल, तर हे अशा टाईपचे गणित यामध्ये असतात. तर त्यानंतर दिशावरील प्रश्न, तर काही दिशावरील पण प्रश्न यामध्येच बघणार आहोत. पाण्याची टाकी, पाण्याच्या टाकीवरचे उदाहरणं तुम्ही बघितले असेल की बऱ्याचशा परीक्षामध्ये येतात. त्यानंतर गणिताचे सूत्र पण बघणार आहोत की कोणतं सूत्र आपण कसं लक्षात ठेवायचं आणि कुठे आपण यूज करायचं. त्यानंतर क्षेत्रफळ, पृष्ठफळ, घनफळ हेही आपण यामध्ये शिकणार आहोत. तर हे अशा पद्धतीने या गणितामध्ये आपण वेगवेगळे चॅप्टर बघणारच आहोत. पण जसजसं आपण हे चॅप्टर शिकणार आहोत तर तुम्हाला एक टेलिग्रामची माझी एक लिंक देतो, तर तुम्हाला जे काही प्रश्न असेल त्या चॅप्टरशी रिलेटेड तर तुम्ही मला डायरेक्ट टेलिग्रामवर फोटो काढून पाठवू शकता. तेच आपण आपल्या चॅप्टरमध्ये घेणार आहेत जेव्हा आपण सराव करू. ठीक आहे.
त्यानंतर परिमाणे असतात, जसं हेक्टोचं डेकामध्ये कन्वर्ट करा, मीटरचं किलोमीटरमध्ये, लिटरचं मिलीमध्ये, अशा पद्धतीचे ते परिमाणे असतात. ठीक आहे. त्यानंतर बैजिक राशीचे अवयव कसे पाडायचे, हे सगळ्या गोष्टी आपण या गणितामध्ये शिकणार आहोत. तसंच जर बुद्धिमत्ता बघितलं तर बुद्धिमत्तामध्ये परस्पर संबंध, जसे अंकाचे संबंध दिलेले असतात. त्यानंतर कालमापन पण यामध्ये येते. दिशा ज्ञान म्हणजे उजव्या हातावर वळायचं, त्यानंतर पाठीमागे वळायचं, ठीक आहे, किंवा दोन किलोमीटर समोर चालला मग आडवा चालला, अशा पद्धतीचे गणित यामध्ये असतात. गणिती प्रक्रिया, कूट प्रश्न, ठीक आहे. नंतर घन ठोकळा, घन तुम्हाला माहीत असेल की सहा बाजूने सहा अंक असतात किंवा कलर असतात आणि कोणत्या अंकाच्या बाजूनं म्हणजे पूर्व म्हणजे मागच्या बाजूनं कोणता अंक असेल किंवा तीनच्या मागे कोणता अंक असेल, अशा पद्धतीचे त्यामध्ये प्रश्न विचारलेले असतात. त्यानंतर वय, वयवारी यामध्ये प्रश्न असतात, आईचं वय, मुलाचं वय. त्यानंतर आकृत्या मोजणे, जसं की त्रिकोण दिला असेल किंवा चौकोन असेल तर त्या आकृत्या कशा मोजायच्या, चौकोन कसे मोजायचे, आयत कसे मोजायचे, त्रिकोण दिले असेल तर ते कसे मोजायचे, तर ते आपण या चॅप्टरमध्ये शिकणार आहोत. त्यानंतर सांकेतिक लिपीवरील काही प्रश्न असतात. सांकेतिक लिपीवरील म्हणजे काही अंक दिलेले असतात तर त्यासाठी काही शब्द दिलेले असतात आणि ते संबंध दर्शवून पुढे आपल्याला काढायचे असतात. त्यानंतर अक्षरमाला, समान सम समान संबंध, नंतर नातेसंबंध, हे फार महत्त्वाचं आहे की नातेसंबंधावरील प्रत्येक जे परीक्षा होतात तर त्यामध्ये यावरचा एकतरी प्रश्न नक्कीच असतो. नंतर घड्याळवरील काही प्रश्न, बैठक व्यवस्था, बैठक व्यवस्था तुम्हाला माहीत असेल की टेबलच्या भोवताल बसलेले असतात, उजव्या हाताला डाव्या हाताला कोण असेल, समोर कोण असेल, तर अशा टाईपचे ते प्रश्न असतात. तर हे जे मित्रांनो प्रश्न आहेत तर सर्व आपण या बुद्धिमत्तामध्ये बघणार आहोत आणि कंटिन्यू आपण हे लेक्चर सुरू करणार आहोत. आणि जेव्हा मी हे शिकून झालं तर जेव्हा जेव्हा शिकवत राहील तर तुम्हाला टेलिग्रामची एक लिंक दिली जाईल माझी आणि त्या लिंकवरून तुम्ही टेलिग्राम ॲप ॲप नसेल तर तुम्ही इन्स्टॉल करू शकता आणि त्या ॲपवरून मला तुम्ही डायरेक्टली तुमचे प्रश्न किंवा काही फोटो काढून पाठवा मला, जेणेकरून तुम्ही जे फोटो काढून पाठवसाल तर तसेच प्रश्न मी यामध्ये घेणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आजपासून आपण कंटिन्यू हे लेक्चर सुरू करू आणि काही मधात पण व्हिडिओ दुसऱ्या टॉपिकचे येत येतील, परंतु या टॉपिक जे आपण रेग्युलर लेक्चर आहे तर त्याला व्यवस्थित मी क्रमांक देतो, म्हणजे कोणत्यानंतर कोणता क्रमांकाचा व्हिडिओ आपल्याला पाहावा लागेल हे तुम्हाला नक्कीच समजेल. तर मित्रांनो या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तसेच इथं जे बेल आयकॉन दिसत आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन कंटिन्यू येत राहतील. मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.